नितीन वाबळेंचा हात तुटला, क्रिकेटचा नाद नाही सुटला. जिद्द आणि कष्टाच्या जोरावर खेळाडूने सोने राष्ट्रीय संघात झेप. कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी येथील नितीन वाबळे यांनी शालेय जीवनात क्रिकेट स्पर्धा गाजवल्यात. त्यांच्या मध्यम गती गोलंदाजीने अनेकदा प्रतिस्पर्धी संघाची दाणादाण उडवून दिली. क्रिकेटमध्ये करिअर करण्याच्या दृष्टीने कसून सराव सुरू असतानाच अपघातात एक हात गमावावा लागला आणि सर्व काही संपल्यासारखे वाटले. मात्र त्यांनी नव्याने भरारी घेतली. या प्रवासात त्यांच्या सावळीविहीर येथील सोमय्या क्रिकेट अकॅडमीचे प्रशिक्षक नितीन बाराहाते यांचे मार्गदर्शन लाभले. जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर वाबळे यांनी राष्ट्रीय पातळीवर दिव्यांग भारतीय अ संघात स्थान मिळवले आणि क्रिकेटमध्ये करिअर करण्याचे स्वप्न साकार केले. सध्या हैदराबाद येथील राजीव गांधी इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियममध्ये सुरू असलेल्या राजीव गांधी चॅलेंजर सिरीजमध्ये ते आपल्या मध्यम गती गोलंदाजीची कमाल दाखवत आहे. हुशार विद्यार्थी आणि उत्तम गोलंदाज अशी ओळख असलेले वाबळे मूळचे सोनेवाडीचे. त्यांनी बँकेची परीक्षा उत्तीर्ण करून वारी काणेगाव येथील बडोदा बँकेत नोकरी मिळवली आहे. चांगल्या पगाराची नोकरी असूनही क्रिकेटचे वेड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. बँकेतील सहकारी मंगेश जपे यांच्या माध्यमातून त्यांची नितीन बाराहाते यांच्याशी भेट झाली आणि त्यातून अर्धवट राहिलेले क्रिकेट प्रवास पुन्हा सुरू झाला. सोमय्या विद्यामंदिर शाळेचे मुख्याध्यापक मारुती धायतडकर यांनीही सहकार्य केले. बाराहाते मुंबईत असतानाही वाबळे यांच्या जिद्दीपोटी शिर्डीला येऊन त्यांना विनामूल्य प्रशिक्षण देतात. या न थांबणाऱ्या प्रयत्नातून वाबळे यांनी दिव्यांग क्रिकेटमध्ये आपले वेगळे स्थान निर्माण केले आणि राष्ट्रीय पातळीवर आपली छाप सोडली. नवोदित खेळाडूंनी वाबळे यांच्याकडून प्रेरणा घ्यायला हवी, कारण फक्त टॅलेंट असून उपयोग नाही, त्याला मेहनतीचीही जोड आणि सुखसोयीचा त्याग करण्याची तयारी असेल तर प्रतिकूल परिस्थितीवर मात करून यश मिळवता येते, हे त्यांनी सिद्ध करून दाखवले आहे. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.